शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने एक शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये शेतकऱ्यांना आता जी pik nuksan bharpai आहे ती डबल मिळणार आहे. तर ही pik nuksan bharpai मिळण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने आज 1 जानेवारी 2024 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पीक नुकसान भरपाईच्या संदर्भात जे निकष आहेत ते सादर करण्यात आलेले आहेत. तर याबद्दलची जी सविस्तर माहिती आहे, आपल्याला ही नुकसान भरपाई कोणत्या खात्यावरती जमा होणार आहे, म्हणजेच ही नुकसान भरपाई आपल्याला DBTद्वारे खात्यावरती जमा होणार आहे, या सर्व गोष्टींची जी माहिती आहे याचा शासन निर्णय जर आपल्याला हवा असेल, पाहायचा असेल तर आपण Digital Abhijeet वन या यूट्यूब चॅनलवरती सादर केलेला आहे. मी आपल्याला विनंती करेल, काही कारणास्तव, काही तांत्रिक अडचणीमुळे आपला हा यूट्यूब चॅनल आपण बंद केलेला आहे. आपला जो नवीन यूट्यूब चॅनल आहे Digital Abhijeet वन या यूट्यूब चॅनलला भेट द्या, तो शासन निर्णय पाहून घ्या. म्हणजे जी नुकसान भरपाई आहे ती कशी मिळणार आहे, कोणत्या जिरायतीला किती मिळणार आहे, बागायतीला किती मिळणार आहे. जवळपास 36,000 रुपये प्रति हेक्टर एवढी नुकसान भरपाई मिळणार आहे आणि जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यासाठी Digital Abhijeet वन या यूट्यूब चॅनलला भेट द्या मित्रांनो.